बघा, एक रेल्वे एका उभ्या माणसास वीस सेकंदात ओलांडते, तर तीच रेल्वे चारशे मीटर लांबीच्या पुलास साठ सेकंदात ओलांडते, तर रेल्वेची अनुक्रमे लांबी आणि वेग किती? पर्याय दर्शवले नाहीत. अशा पद्धतीच्या प्रश्नांची सोडवण करत असताना इथं रेल्वे इथं रेल्वे चारशे मीटर लांबीच्या पुलास साठ सेकंदात तर एका उभ्या व्यक्तीस वीस सेकंदात ओलांडते. ही वजाबाकी करा लेकरांनो, चाळीस सेकंद हे उत्तर मिळालं. आता हा पूल चारशे मीटर लांबीचा, ही पुलाची लांबी लक्षात घ्या, याला या चाळीस सेकंदानं भागा. इथं शून्याला शून्य गायब आणि हा भाग दहानं गेला म्हणजे दहा मीटर प्रति सेकंद हा त्या रेल्वेचा वेग. रेल्वेचा मीटर प्रति सेकंद वेग किती? दहा. याचा अर्थ एका सेकंदाला रेल्वे दहा मीटर एवढं अंतर कापते. लक्षात घ्या. आता रेल्वेचा ताशी वेग काढा. तो कसा काढायचा? मिळालेला मीटर प्रति सेकंद वेग गुणिला स्वरूपात अठरा छेद पाच, आणि हा भाग लेकरांनो दोन न जातो म्हणजे दोन गुणिला अठरा बराबर छत्तीस किलोमीटर प्रति तास हा रेल्वेचा ताशी वेग. लक्ष द्या, रेल्वेचा वेग मिळाला. आता रेल्वेची लांबी काढायची, त्यासाठीचं सूत्र अंतर बराबर वेळ गुणिला वेग, सूत्रासोबत पाच छेद अठरा गुणिला का घेतात या संबंधीचं निरूपण हवं असेल तर माझी रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ही प्लेलिस्ट अवश्य बघा. अंतर ह्या भागामध्ये लेकरांनो रेल्वेची आणि प्रश्नामध्ये इथं पुलाची लांबी दर्शवली, ह्या दोन्हीही लांब्या इथं समाविष्ट करा अधिक स्वरूपात. रेल्वेची लांबी माहीत नाही, उदाहरणार्थ एक्स समजून दर्शवल्या पुलाची लांबी चारशे. ह्या गोष्टी अंतर भागामध्ये अधिक स्वरूपात मांडायला विसरू नका. चारशे मीटर लांबीच्या पुलास ओलांडण्यासाठी रेल्वे साठ सेकंद एवढा अवधी घेते. या रेल्वेचा वेग छत्तीस किलोमीटर प्रति तास, पाच छेद अठरा समोर गुणिला हा भाग जातो दोन न सर. आता यक्स अधिक चारशे बराबर साठ गुणिला स्वरूपात दोन आणि गुणिला परत पाच. गणिताला इकडं वळत करा. यक्स अधिक चारशे बराबर साठ गुणिला दोन गुणिला पाच. ओके, यक्स अधिक चारशे बराबर हा गुणाकार सहा पंचे तीस, तीनशे गुणिला दोन म्हणजे सहाशे. आता यक्सला एकटं करू, सहाशे कडे जाताना चारशे वजा स्वरूपात यक्स बराबर ही वजाबाकी दोनशे मीटर मध्ये हे आलेलं उत्तर. अर्थात रेल्वेची लांबी, रेल्वेची लांबी मिळाली किती हो तर दोनशे मीटर. आणि रेल्वेचा वेग किती तर छत्तीस किलोमीटर प्रति तास. एखाद्या वेळेस मीटर प्रति सेकंद वेग किती तर दहा मीटर प्रति सेकंद. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.